की त्यांनी वरती यायचंय. मोनिका वहिनींना विनंती करतो त्यांनी अहवाल प्रकाशन कार्यक्रमाला वरती यायचंय. एक सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपल्या अण्णांचं.
टिळेकर, महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे महामंत्री राजेशजी पांडे, आमदार हेमंतजी रासने, गणेशजी बिडकर, प्रदीपजी कंद, संजयजी सोनवणे, श्रीनाथजी भिमाले, अजयजी भोसले, नाना भानगिरे, बाळा बेगडे, सुभाष जगताप, परशुराम वाडेकर, अनुप मोरे. आणि तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून पुणे शहरातील विविध क्षेत्रात काम करणारे अनेक मान्यवर आपण सगळे उपस्थित आहात. इकडनं गावडे महाराजांपासून सुरू होईल, आमचे चोरडिया गोयल साहेब, मंगेश बापू कुलगुरू आहेत, त्या ठिकाणी आमचे काळकर सर आहेत, पुढे अभयजी आहेत, बाळासाहेब आहेत, तिकडे शेखर आहेत, आमचे त्या ठिकाणी पाठक साहेब आहेत, मागे बसलेले अनेक मोठी मंडळी या ठिकाणी दिसत आहेत. हा, अभयजी आहेत आणि त्याच्याही मागे खूप खूप लोक सगळी जे आपण आला, मी आपल्याला मनापासून आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करतो. आणि मला
मध्यंतरी एक बातमी पाहत होतो आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की देवेंद्र फडणवीसांचं पुण्याकडे विशेष लक्ष दिसतंय, ते तीस दिवसात नऊ वेळा पुण्याला आले. तर मी तर काही मोजत नाही, पण मला आनंद आहे की कोणीतरी मोजलं. पण आजचा जो कार्यक्रम आहे हा मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम आहे, कारण आमचे सहकारी मुरली अण्णा यांनी एक वर्षाचा आपला जो कार्यकाळ आहे त्याचा अहवाल हा प्रकाशित करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासोबत त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन देखील आज होत आहे. हे जे कार्यालय ते उघडतायत हे ट्वेंटी फोर बाय सेव्हन चालणारं कार्यालय आहे. देशामधलं कुठल्याही खासदाराचं हे एकमेव कार्यालय असेल जे ट्वेंटी फोर बाय सेव्हन चालणार आहे. आणि म्हणून मी ठरवलं की ही संधी सोडू नये, कारण उद्या जेव्हा छापतील की एक खासदार ट्वेंटी फोर बाय सेव्हन कार्यालय चालवतात, सोबत माझं पण नाव येईल की उद्घाटनाला देवेंद्र फडणवीस होते. आणि त्याहीपेक्षा मला असं वाटतं की आजच्या दिवशी.